शेवगा येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींची शिक्षकानेच काढली छेड, गावकऱ्यांनी चोप देत केले पोलिसांच्या स्वाधीन. जालना तालुक्यातील शेवगा येथील एका शिक्षकाने जिल्हा परिषद शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी गावकऱ्यांनी संबंधित शिक्षकाला चोप देत मौजपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलंय. शेवगा येथील जिल्हा परिषद शाळा ही नियमाप्रमाणे भरलेली असताना शाळेच्या इंट्रोलच्या वेळी विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर एका विद्यार्थिनीला वर्गात बोलावून तिच्यासोबत अश्लील चाळे करीत होता. हा प्रकार गेल्या 2 दिवसापासून सुरू होता, परंतु आज सदर विद्यार्थिनीने तिच्या पालकांना हा सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे पालकांनी व गावकऱ्यांनी त्याला आज पकडले असून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. प्रल्हाद सोनवणे, राहणार खोडेपुरी, हल्ली मुक्काम चौधरीनगर, मंठा रोड, जालना असे अश्लील चाळे करणाऱ्या शिक्षकाचे नाव आहे. सध्या तो मौजपुरी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रल्हाद सोनवणे याने गेल्या काही वर्षापूर्वी दांडेगाव येथील शिक्षकाला मारहाण केली होती. त्यानंतर त्याची बदली करण्यात आली होती. त्या घटनेच्या काही दिवसानंतरच त्याचे निरखेडा तांडा येथे देखील विद्यार्थ्यांची छेड काढली होती. त्यामुळे त्याची शिक्षण विभागाकडून चौकशी करण्यात आली होती. त्याची तिथूनही बदली करण्यात आली होती. आज पुन्हा त्याला विद्यार्थिनीची छेड काढली म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलंय.